नमस्कार, मी डॉक्टर रश्मी फडणवीस, स्त्रीरोगतज्ञ आणि प्रसूतीशास्त्रज्ञ. आपले तन्वी नाईक यांच्या आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार. आपण जेव्हा पंचावन्न वर्षाचे होतो त्यानंतर आपल्याला वेध लागतात रिटायरमेंटचे. आणि रिटायरमेंट मग व्यवसायातली असू दे वा नोकरीतली असू दे वा घरातली असू दे, पण नंतर आपल्याला समजतं की अरे आत्तापर्यंत आपण एवढे बिझी होतो आणि आत्ता एकदम आपल्याला पोकळी जाणवायला लागते. मग ही पोकळी भरून कशी काढायची हे अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजेच राहून गेलेलं जगणं हे आपल्याला जगता आलं पाहिजे आणि तेही आनंदाने. कारण पंचावन्न वर्षानंतर साधारण तीस वर्षाचा काळ आपल्याला व्यतीत करायचा असतो की जो आपण कधीच पाहिलेला नसतो आणि कधीच अनुभवलेला नसतो. आणि अशा वेळेला आत्तापर्यंत असलेल्या बिझी आयुष्यातनं, आत्तापर्यंत असलेल्या घड्याळाच्या काट्यावरती चालणाऱ्या आयुष्यातनं आपण बाहेर पडायचंय. यासाठी काय बरं महत्त्वाचं आहे? तर यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची स्वतःची तुमच्याबद्दलची आवड. तुम्हाला जे काही आवडतं ते तुम्ही आयुष्यात कधीच केलेलं नव्हतं याचा जर विचार करायला शिका. आणि जर आवड ती जपता आली किंवा एखादा छंद तुम्ही तरुणपणी ज जोपासला असेल आणि तो जर समजा तुम्हाला पुढे न्यायचा असेल तर ते छंद आपण जोपासले पाहिजेत. खूप छान छान गोष्टी आहेत अवतीभोवती, आपण कधी पा डोळे उघडे करून पाहायला वेळच मिळाला नाही आपल्याला. तर अशा वेळेला नक्की आपण काय करायचं हे ठरवावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व स्त्रियांना मला असं सांगावंसं वाटतं की गॉसिप करणं किंवा एकमेकांच्या विरुद्ध बोलणं किंवा एकमेकांच्या बद्दल नुसतं बोलणं हे टाळा. तुम्ही स्वतः काय अनुभवता, स्वतःचे अनुभव तुम्ही शेअर करायला शिका, स्वतःच्या बद्दल सांगायला शिका, इतरांच्या अनुभवातनं काहीतरी शिकत जा. इतरांकडून शिकण्यासारखं भरपूर गोष्टी असतात. एखाद्याचा स्वभाव छान असतो, एखाद्याचं व्यक्तिमत्व चांगलं असतं, एखाद्याच्याकडे खूप छान कला असतात. तर अशा तऱ्हेच्या गोष्टी आपल्याला शिकणं अतिशय जरुरीचं आहे. जर मला साहित्याची आवड असेल तर साहित्याचं तर दालन तुमच्यासाठी आता उघडं आहे. कारण का का आता तुम्हाला वेळ आहे आणि मग त्या वेळा वेळेचा कसा सदुपयोग करायचा हे आपल्याला कळलं पाहिजे. एवढंच काय की आत्तापर्यंत आपण आर्थिक व्यवहाराबद्दल ढ होतो म्हणून समजा, पण अशा वेळेला आर्थिक व्यवहार कसे सांभाळायचे असतात याचं ज्ञानसुद्धा आपल्याला होणं आवश्यक आहे. कारण पुढची तीस वर्ष आरोग्यदायी आणि अर्थार्जनाच्या दृष्टीने सुरक्षित अशा तऱ्हेने आपल्याला जगणं अतिशय आवश्यक आहे. एक काम करायचं, आपण जर इतरांना आनंदित केलं तर आपण अधिक आनंदित होतो. म्हणजे इतरांना दिलेला आनंद हा आपला आनंद द्विगुणित करतो हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आता ह्यासाठी आपण काय करू शकतो, समाजसेवा म्हणजे आपण म्हणतो समाजसेवा म्हणजे काय की नुसतं फुकटचा वेळ जाणं असं नाही आहे. समाजसेवा म्हणजे दुसऱ्यांचे अश्रू पुसता आले पाहिजेत, दुसऱ्यांचं दुःख जाणता आलं पाहिजे. आणि अशा वेळेला आपण जर पाहिलं तर विधवा आहेत बायका, परित्यक्ता आहेत, किन्नर ग्रुप आहे, अशा लोकांच्या मध्ये जर तुम्ही राहिलात, त्यांचे दुःख समजून घेतलं तर कदाचित आपला समाज कितीतरी दृष्टीने प्रगती करू शकेल. आणि तुमच्या ज्ञानाचा, तुमच्या अनुभवाचा, तुमच्या एकंदरीत राहणीच्या शैलीचा किंवा तुम्ही जे जीवन जगता आहात त्याचं प्रतिबिंब पाहायला शिका. आणि म्हणजेच एक समाज आपल्यापेक्षाही छान समाज आपण वृद्धिंगत करू शकू, एवढंच माझं सांगणं आहे. आपण जेव्हा शिकत असतो पंचावन्न वर्षाच्या वेळेला आपल्याला असं वाटतं की आपल्याला एकंदर शिक्षण झालेलं आहे, आपला व्यवसाय झालेला आहे, आपली नोकरी आता तीन वर्षांनी संपन्न होत आहे, मग आपण काय करायचा हा प्रश्न येतो. पण तरीही मी असं सांगेन, जेव्हा मी एकोणीसशे ऐंशी साली एम डी झाले त्याच्यानंतर अगदी पहिल्यांदा प्रॅक्टिस सुरू केली ती गावात आणि शहरात असं दोन्ही ठिकाणी केली. विशेषतः गावात जेव्हा गेले त्या विरार आणि अर्नाळा गोखले म्हणून जे होते त्यांच्या संजीवनी हॉस्पिटलमध्ये केली आणि अर्नाळ्यालाही त्या संजीवनी हॉस्पिटलचा एक विभाग होता. तर या वेळेला मला असं जाणवून आलं की आपली गरज ग्रामीण विभागातील स्त्रियांना अधिक आहे किंवा ग्रामीण विभागातल्या स्त्रियांच्या आरोग्याकडे लक्ष देणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. विशेषतः शहरीमध्ये मी बांद्रा ईस्ट आणि बांद्रा वेस्ट अशा दोन्ही ठिकाणी केली. त्यामुळे उच्चभ्रू काय असतो, मध्यमवर्गीय स्त्रिया कशा असतात, मध्यमवर्गीय स्त्रियांचे प्रश्न काय सोडू, समस्या कशा असतात हे मला कळू शकलं. आणि अगदी सांगायचंच झालं तर मला असं म्हणजे मुद्दामून सांगायचं नाही आहेत, पण तरीही तुम्हाला कळावं म्हणून मी सांगते, जवळजवळ आठ हजाराच्या वरती मी शस्त्रक्रिया केलेल्या आहेत आणि पाच हजाराच्या वरती माझे छोट्या ज्या शस्त्रक्रिया असतात त्या आहेत. तीन हजाराच्या वरती माझे प्रसूती प्रसूतीशास्त्रामध्ये मी काम केलेलं आहे. आणि हे कशामुळे मी करू शकले, जेव्हा आपले गुरु आपल्याला चांगला आशीर्वाद देतात त्याच्यामुळे आम्ही कल करू शकलो. कामा हॉस्पिटलमध्ये मी जेव्हा चार वर्ष होते तेव्हा अक्षरशः त्या गुरूंच्याकडे संपूर्ण काम म्हणजे संपूर्ण दिवस काम करत राहिल्यामुळे हा अनुभव माझ्या गाठीशी बांधता आला. एवढंच काय तर कॉन्फरन्सेसमध्ये बोलताना आपण किती आत्मविश्वासाने बोललं पाहिजे.
किंवा एखादा पेशंट आला, प्रत्येक पेशंट किंवा प्रत्येक रुग्ण हा वेगळा असतो. तीच बाई डिलिव्हरीला परत आली तरी वेगळ्या समस्या होऊ शकतात, हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि प्रसूतीशास्त्र असं आहे की जे तुम्हाला जेवढं तुम्हाला ते यश देतं तेवढं अपयशसुद्धा देऊ शकतं. कारण का, जर तुम्ही तुम्हाला जर कळ कळलं की निसर्ग हा तुमच्याबरोबर असायला लागतो. जर निसर्ग तुमच्याबरोबर नसेल तर कदाचित त्याच्यामध्ये अपयश येऊ शकतं. आणि तुम्हाला निसर्ग दरवेळेला अनेक सूचना देत असतो, पण तुम्ही स्वतःच्या ज्ञानाच्या घमेंडीत जर गेलात तर तुम्हाला ती सूचना दिसतच नाही आणि मग तुम्हाला जे काही ज्या समस्यांना तोंड द्यावं लागतं ते फार कठीण होऊन जातं. तिसरी गोष्ट असं सांगायचं आहे की जेव्हा आपण वैद्यकीय व्यवसाय निवडला आता मी, तर त्यात पैसा जसा आहे, जसं यश आहे, तशी प्रसिद्धी आहे, पण ती एकाच दिवशी मिळत नसते. त्यामुळे आपल्याला कष्ट करावे लागतात, आपल्याला दिवसरात्र काम करावं लागतं. आणि एवढंच काय की इतरांचे अश्रू पुसण्याचं जे काम आहे ते सुद्धा आपल्याला करावं लागतं. एखादी बाई समजा अगदी गरीब असेल आणि तिच्याकडे काही समजा तुम्हाला देण्यासाठी काही नसेल तरीसुद्धा तेवढ्याच आत्मीयतेने आपण पाहणं ही हा ह्याला डॉक्टरी पेशा म्हणतात. कारण ज्या वेळेला आम्ही प्रथम जेव्हा वैद्यकीय क्षेत्रात शिरतो तेव्हा आम्हाला एक प्रतिज्ञा घ्यावी लागते की मी रुग्णाशी कसं वागेन, मी रुग्णाशी कशा पद्धतीने हॅ हाताळेन आणि रुग्णाला किती सुख द्यायचा प्रयत्न करीन. तर त्या त्यामुळे आम्हाला जे शिकवलेले गेलं आहे त्या गुरूंना स्मरून आम्ही आत्तापर्यंत व्यवसाय करीत आहोत. एवढं. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट सांगायचं म्हणजे ह्या व्यवसायाच्या बरोबरच जेव्हा आम्ही शिबिराला जायचो, शिबिरं आणि बाकीच्या कॉन्फरन्सेसला जायचो किंवा बाकीचे वैद्यकीय हे असायचे, कॅम्प्स असायचे, तर अशा वेळेला आम्हाला खूप छान छान अनुभव व्हायचे, अनेकांच्या ओळखी व्हायच्या. त्या ओळखींचा फायदा मला असा झाला की त्या ओळखींच्यामुळे मी एक लेखिका बनले. लेखिका म्हणून मी एक पुस्तक अंकुरला वृक्ष म्हणून लिहिलं आहे की ज्याचं प्रकाशन डॉक्टर राणी बंगनी केलं होतं. आणि त्यानंतर सगळ्यांनी मला सांगितलं की आता एवढ्या प्रती संपल्यानंतर तुम्ही हिंदीमध्ये का नाही लिहित, म्हणून मी अंक मैं अंकुरित वृक्ष म्हणून मला त्याचं भाषांतर करावं लागलं आणि त्याचं प्रकाशन निर्मलाताई आपटे ज्या भारतीय स्त्रीच्या संघटनेच्या प्रमुख आहेत त्यांनी केलं होतं आणि खूप छानपैकी त्याला रिस्पॉन्स मिळालेला आहे. पण हे पुस्तक लिहिण्याचं कारण म्हणजे की प्रत्येक स्त्रीला आपल्या आरोग्याविषयी माहिती असावी. स्त्री ही खरंच केंद्रबिंदू असते संपूर्ण कुटुंबाचा. मग ती ज्या वेळेला त्या केंद्रबिंदूतून परिघाच्या बाकीच्या बिंदूंना पाहत असते तेव्हा तिला कळतं की प्रत्येक बिंदू तिच्याकडे आकर्षित होण्यासाठी तिला प्रयत्न करावे लागतात आणि प्रयत्न करताना कदाचित काही बिंदू निसटूनही जाऊ शकतात हातातून, काही बिंदू आकर्षित होतात. मग आकर्षित होत असताना ते आकर्षित का झाले ह्याचा विचार करावा लागतो. आणि म्हणूनच मला स्वतःला गाण्याची आवड आहे, मला स्वतःला लिख लिखाणाची आवड आहे आणि एवढंच काय तर मला चित्रकला आणि दुसऱ्यांच्या चित्रकलेचं कौतुक करण्याची आवड आहे. चित्रकला मी कदाचित लहानपणी त्याच्यामध्ये प्रगती केली नसेल, पण आत्तासुद्धा मला चित्र जर काढायला सांगितलं तर खरंच आवडतं. आणि एवढंच काय तर मला नृत्याची आवड होती आणि नृत्याची आवड केवळ मी छोटी असल्यामुळे तेवढीच तेवढ्यापुरतीच राहिली, पण यानंतर मी त्या नृत्याचा माझा आवडीची हे जोपासली ती माझी मुलगी ओडिसीमध्ये नृत्य विशारद करून. आणि त्यामुळे मला खूप अभिमान आहे की नृत्य हा प्रकार किंवा कोणतीही कला ही तुम्हाला मनातून आनंद देतेच, तुम्हाला स्वतःला वृद्धिंगत करते आणि तुमच्या मनातले वाईट विचार पूर्णतः घालवून पॉझिटिव्हिटी कशी तयार होईल हे निर्माण करते. म्हणजे मला कदाचित हस्तकला येत नसेल, पण माझ्या मुलींनी, माझ्या मुलांनी ह्या हस्तकलेमध्ये सुद्धा प्रावीण्य मिळवलेलं आहे. ऑरिगॅमी किंवा बाकीचे त्यांच्या आता त्यांच्या मुलांना ते शिकवत आहेत. पण तरीही म्हणजे मला काय सांगायचं आहे की तुमच्याकडे जी कला आहे ती कला अगदी तरुण वयापासून जोपासायला सुरुवात केली पाहिजे. आणि म्हणूनच मी साहित्याची आणि बाकी याची जी आवड आहे माझी, एक ऑर्गनायझेशन म्हणजे इव्हेंट मॅनेजर किंवा अशा तऱ्हेचं मला खूप आवडतं की असं काहीतरी कॅम्प्स करायचे, कॅम्प्समध्ये संपूर्ण सगळी व्यवस्था पाहायची आणि त्या व्यवस्था पाहत पाहत आपण एक कोणीच नसतो, पण ते आपोआप कसं छान इतरांकडनं करून घेतलं जातं त्याचा आनंद घ्यायला मला आवडतो. आणि हे आपल्या आयुष्याचं तत्व असलं पाहिजे की इतरांना आनंद देणं आणि इतरांकडनं कामं करून घेऊन आपल्याला समाज उद्धार कसा करता येईल ते पाहणं. आणि समाजसेवेमध्ये मी पा जेव्हा गेले तेव्हा माझ्या आईने सांगितलं होतं की बघ, तू आत्ता डॉक्टर आहेस, तू डॉक्टर होऊन समाजसेवा करते, पुढे मी माझ्या मृत्यूनंतर मी तू एक असं चालू ठेव व्रत मला आता आश्वासन दे की तू हे व्रत पुढे चालू ठेवशील. मी म्हटलं मी चालू ठेवणारच आहे, नाही पण इतरांनी चालू ठेवावं म्हणून त्यांना तू काहीतरी मदत करशील. म्हणूनच हुंडाविरोधी चळवळीच्या माध्यमातनं मी माझ्या आईच्या स्मरणार्थ सेवाव्रती डॉक्टर पुरस्कार चालू केला आहे. आणि ह्या सेवाव्रती डॉक्टर पुरस्काराचं एक छान असं फलित आहे की जो ज्या ज्या डॉक्टरांना मी दिलेले आहेत ते जवळ आता नऊ पुरस्कार झालेले आहेत. तर त्यात डॉक्टर शंतनू अभ्यंकरांचं नाव आहे. शंतनू अभ्यंकरांनी अक्षरशः जे काही दे आपल्या समाजासाठी केलेलं आहे ते विसरता येणं शक्य नाही, कारण आत्ताच नुकताच त्यांचा फुफ्फुसाच्या कर्करोगाने मृत्यू झाला. पण तरीही ते काम कसं चालू ठेवायचं आणि काम कसं स्पष्टपणे आपण समाजापुढे मांडू शकतो हे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येकाने प्रत्येकाचं ध्येय, प्रत्येकाचं उद्दिष्ट आयुष्याचं आणि त्यातला आनंद, नुसतं उद्दिष्ट आणि नुसतं काम करत राहणं ह्याला काही अर्थ नाही, त्यातून तुम्हाला आनंद मिळाला पाहिजे. आणि म्हणूनच मी आता साधारण नऊ वर्ष लोकमान्य सेवा संघ पार्ले येथे कार्यवाह, संघ कार्यवाह आहे आणि मी ते आनंदाने काम घेतलेली जी समाजसेवा आहे ती चालू राहते, कारण त्यात माझ्या हाताखाली जवळजवळ बावीस शाखा आहेत आणि या बावीस शाखांचं सगळं संतुलन राखणं फार कठीण असतं, कारण त्यात ला अगदी पाळणाघरापासून ते वृद्धाश्रमापर्यंत आहे आणि वृद्धाश्रमातले काही प्रॉब्लेम्स, लहान मुलांचे काही प्रॉब्लेम्स हे खूप फ फरक पडतो विशेषतः. आणि एक मला सांगायला आवडेल की करोना काळात आमची जी बॅच होती एकोणीसशे ऐंशी सालची, म्हणजे मी ऐंशी साली एम डी झाले, पण एकोणीसशे शहात्तर सालची बॅच होती. त्या एम बी बी एस झालेल्या लोकांनी आम्ही ठरवलं की आपण पुन्हा एकदा सगळ्यांनी भेटायचं आणि या पुनर्भेटीचा आनंद आम्ही करोनामध्ये ऑनलाईन क्लासेस घेऊन केला. आणि ऑनलाईन क्लासेस सगळे एम डी झालेले, एम एस झालेले, न्यूरोसर्जन असलेले, प्लास्टिक सर्जन असलेले आम्ही एकत्र आलो आणि अक्षरशः एकमेकांच्या ज्ञानाची देवाणघेवाण केली. नुसती ज्ञानाची देवाणघेवाण केली नाही तर त्यात आम्ही आनंद उपभोगला आणि आमच्या ज्या ठिकाणी आपण चुकतो किंवा ज्या ठिकाणी आपण लक्ष द्यायला पाहिजे अशा अनेक गोष्टी आम्हाला कळल्या. त्यामुळे करोनाच्या काळामध्ये आमची जी बॅच एकत्र आली ती आजतागायत आम्ही सगळे एकशे तीन लोक एकत्र आहोत. आणि एकत्र म्हणजे नुसतं ग्रुपमध्येच नुसतं गुड मॉर्निंग आणि गुड आफ्टरनून करायला नाही, तर प्रत्येकाच्या विचारांची देवाणघेवाण, कोणी छान पाहिलं असेल, कोण कुठे छान शिकत असेल तर त्याचा आम्ही कौतुक करतो. आणि आमच्या मुलांची मुलांनीही काही प्रगती केलेली आहे ती आम्ही त्या ग्रुपवरती शेअर करत असतो.
मला असं सांगायचं आहे की आयुष्य हे खूप छान आहे आणि ह्या आयुष्य सुंदर आयुष्याला अधिक सुंदर बनवण्यासाठी आपण एक लक्षात ठेवायचं की वयोपरत्वे आरोग्य जपणं, नुसतं आरोग्य जपणं असं नाही, तर मला मानसिक आरोग्यसुद्धा महत्त्वाचं आहे. कारण आज आता डॉक्टर म्हणून किंवा वैद्यकीय पेशा म्हणून मी एवढंच सांगू शकते की मानसिक आरोग्य ही हे सगळ्यात महत्त्वाचं ठरतं साठ सत्तरच्या नंतर. कारण काही गोष्टी आपण विसरायला लागतो. मग विसरायला लागतो ह्याला उपाय काय आहे का? तर त्याला उपाय आहे, त्याला उपाय नाही असं नाही. तुमच्या आजूबाजूच्या लोकांची नावं लक्षात ठेवणं, त्यांचे राहतात कुठे लक्षात ठेवणं किंवा त्यांच्याकडच्या गोष्टी, एखाद्याला समजा माझ्या मैत्रिणीला पाककृती येत असतील तर ती छान पाककृती कोणत्या करते, किंवा तिच्याकडे एखादं पेंटिंग असेल किंवा तिच्याकडे काही एखादी चित्रकला असे मधुबनी किंवा अशा तऱ्हेची असेल तर ती शिकणं, किंवा साधे तुम्हाला सांगते की मंडला आर्ट्स म्हणून आहे, ते मंडला आर्ट्सचं पेंटिंग तुम्ही करत राहिलात तर तुमच्या मेंदूमध्ये अशी काही संप्रेरक तयार होतात की ते तुम्हाला एजिंगपासून किंवा वृद्धत्वापासून खूप लांब नेतात. आणि वृद्धत्व काही म्हणजे वयाने सांगायला छान वाटतं, पण वृद्धत्वाचे बाकीचे जे परिणाम आहेत ते तुम्ही सकारात्मक पद्धतीने कसे सामोरं जायचं किंवा सकारात्मक पद्धतीने कसे उपभोगायचे ते तुम्हाला कळलं पाहिजे आणि हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी आता सध्या मानसिक ब्रेन न्यूरोबिक्स आणि याच्यावरती आम्ही सत्र घेतो. दिलासा नावाचा आमचा एक छोटा ग्रुप आहे सिनियर सिटीजनचा, साधारण साडेतीनशे लोकं आहेत. पण त्या साडेतीनशे लोकांमध्ये अनेकविध का प्रत्येकाचे स्किल्स वेगवेगळे आहेत. म्हणजे एक कोणी रिटायर्ड प्रिन्सिपल्स आहेत, कोणी रिटायर्ड बँकर्स आहेत, कोणी एच आर पर्सन्स आहेत, काही जण निवृत्त न्यायाधीश आहेत, काही हे कले कलेमध्ये अतिशय छानपैकी यश मिळवलेल्या गोष्टी आहेत. तर अशा तऱ्हेचे यश मिळवलेल्या लोकांकडनं आपण शिकायचं असतं. प्रत्येक एक जेव्हा आपण दुसऱ्यांशी संवाद साधतो तेव्हा एक लक्षात ठेवा, माझ्याकडे एक टक्काच फक्त पॉझिटिव्हिटी असते, दुसऱ्यांकडे असलेली ऐंशी टक्के पॉझिटिव्हिटी मला घेता आली पाहिजे. त्यासाठी माझं मन माझं मन अहंकारातनी भरलेलं नसावं, माझं मन मीचपणाचा पासून लांब असावं. आणि एवढंच नाही तर जर समजा माझ्या मनात जर सकारात्मक विचार असतील तर मी नक्कीच दुसऱ्याचा मोठेपणा स्वीकारू शकतो आणि स्वीकारल्यानंतर तो अंमलात आण आणणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आणि हे लक्षात ठेवून तुम्ही जर पुढे गेलात तर मला असं वाटतं की आपण खरंच छानपैकी हे आयुष्य खरंच खूप छान आहे. आणि तन्वी नाईकांना मी खरंच म्हणजे किती आभार मानू मला समजतच नाही. कारण काय आहे की एखादी कल्पना मनात येऊन ती पुढे चालू ठेवणं आणि त्याच्यासाठी आपण सतत प्रयत्न करत राहणं, या प्रयत्नशीलतेला सलाम.